नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. देशव्यापी संपामध्ये सरकारी निमसरकारी संघटना सामील. बंद एकत्र येऊन भारतामध्ये शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी कर्मचारी, केंद्रीय कर्मचारी, पोस्ट ऑफिस कर्मचारी, बँक या सर्वांनी मिळून केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या विरुद्ध तीव्र असा संताप व्यक्त करून कामगारांच्या विरुद्ध तयार करण्यात येणारे कायदे त्वरित रद्द करावेत, जुनी पेन्शन योजना लागू करावी, किमान वेतन सर्वांसाठी लागू करावा, कंत्राटी पद्धत बंद करावी, अनेक मागण्या घेऊन क्रांती चौक कामगार संघटनांनी एकत्र येत हा बंद यशस्वी करून दाखवला. बंदमध्ये CITU यांच्यासह माथाडी कामगार संघटना, इतर कामगार संघटनांनी केंद्र सरकारचे विरुद्ध मोठे घोषणा दिल्या. कामगार कायदे जे कामगारांच्या हिताचे नसून केवळ मालक हिताचे कायदे केले जात आहेत आणि या कायद्याच्या माध्यमातून खाजगीकरण मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यासाठी सर्व कामगारांनी एकत्र येत हे कायदे त्वरित रद्द करण्यासाठी सरकारवर दबाव तयार करण्याच्या यावेळेस मानस कामगार नेत्यांनी बोलून दाखवला. त्याचप्रमाणे अनुकंपामध्ये धर्तीवर त्वरित भरती करावी, खाजगीकरण बंद करून सरळ सेवा भरती चालू करावी, वेतन आयोग लागू करावा या मागण्यांचे निवेदन संघटना प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. देशव्यापी बंदमध्ये कामगार वर्ग सामील झाले होते. Suryavarta news, Sudhir Khaire, Chhatrapati Sambhajinagar.
लोक माथाडीचे मंडळाचे अधिकारी लोक नोंद करून घेत नाही आहे. तिथं कामगारांचं जे हॅरेसमेंट आहे, हे माथाडी जे अधिकारी लोक आहे हे त्याला हॅरेसमेंट करतात, त्याला जबाबदार माथाडी मंडळच.
आता सध्याही माथाडी कामगार मंडळाच्याकडे खूप मोठी थकबाकी बाकी आहे, यासाठी भविष्यात तुम्ही काय करणार आहे?
हे आमच्या कामगारांचा पैसा आहे, जो माथाडी कामगारांचा पैसा आहे, त्याच्यासाठी आम्ही जन आंदोलन, मोठं आंदोलन उभू आणि आमचं माथाडी कामगारांचा जो पैसा असेल तो त्यांना वाटप वाटप त्यांना भाग पाडू. अशी सरकारी दरबारी आम्ही आंदोलन घेऊन त्यांच्या निवेदन घेऊन त्यांच्या दरबारी जाऊ आणि नाही झालं तर आम्ही रस्त्यावर येऊन आमचं आंदोलन सुरू करू.
माथाडी मंडळातून काही अधिकारी आताही परस्पर मालकाची तडजोडी करून माथाडी कामगारांना वेगळा न्याय देत आहे, अशा अधिकाऱ्यांच्या काही कारवाई करण्याची मागणी करणार आहे का?
जे जे अधिकारी आहेत माथाडी माथाडी कायद्याबद्दल त्या कामगारांना न्याय न्याय मिळून नसेल देत, कारण त्याचा करीत असतात, अशा अधिकाऱ्याला आम्ही जाब विचारणार आहे आणि ते अगर ते नाही झाले लवकरच्या लवकर, तर संघटना म्हणून आम्ही पुढं कलेक्टर ऑफिसवर मोर्चा व धरणे देऊन आंदोलन करू.
धन्यवाद.
अद्यापर्यंत त्याची अधिसूचना जारी केली नाही, त्यामुळे आजचं हे आंदोलन आहे. त्यासोबतच केंद्रीय कामगार संघटनांच्या विविध कायद्याच्या माध्यमातून ही चळवळ संपवण्याचं काम सरकारच्या वतीने करण्यात जात आहे, त्यासाठी हे आंदोलन आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची अनेक पदं रिक्त आहेत, ही पदं तातडीने भरण्यात यावी अशी आमची आग्रही मागणी आहे. त्यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, अनुकंपा आहे, खाजगीकरण आहे आणि रिक्त पदे आहेत, हे भरण्यात यावे यासाठी हे आंदोलन आहे. या आंदोलनानंतर सुद्धा सरकारने याची दखल घेतली नाही तर सप्टेंबर महिन्यात पुढील आंदोलन या ठरवण्यात ज्या पद्धतीने 7 दिवसाचा बेमुदत संप सरकारी कर्मचाऱ्यांनी केला होता आणि राज्य शासनाच्या आश्वासनानंतर तो संप स्थगित करण्यात आलेला आहे, तो संप कायम करण्याचा सप्टेंबरमध्ये आजचा मनोदय आहे. आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा हा असंतोष दूर करण्यासाठी सरकारने योग्य ती पावले उचलावीत अशी अपेक्षा या निदर्शनाच्या माध्यमातून.